हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. भावार्थ रामायण अंतर्गत अरण्यकांडातील तेरावा अध्याय आहे. रावण मारीच यांचे पंचवटीस आगमन ह्या अध्यायातलं वार्तालाप आहे. हरी हरी. श्रीरामचंद्राय नमो नमः. सीता प्राप्त्यर्थ उद्विग्न रथारूढ रावण मारीचा आश्रमा ठाकून आलापन सवेग.
चालू करू.
मारीचा ते देखे रावणा जटाधारी वल्कलांजन आणि नेमस्त फळमूळ भोजन एकांत स्थान वनवासी. ऐसा मारीच रावणे देखोन दोघे दिदले आलिंगन. मग त्यासी कुशेळ पुसन केले पूजन यथाविधी. मग बैसोन एकांती रावण सांगे मारीचा प्रती. रामे गांजले भोवतारिते सांगो किती तुझ पासी. पद्मपुराणी माझे ठाणांतरा दुषेण त्रिशरानी खर. चौदा सहस्र निशाचरा अति दुर्धरा ती लोकी. श्रीरामे वर्षो निशरा मारिला खर दुषेन त्रिशर. चौदा सहस्र निशाचर बाणधारा निवटिले. आणि शूर्पणखा भगिनी डाकुटी सकर्ण नाशिके ते केली नकटी. लाजविल्या राक्षस कोटी लाज मोठी हे आम्हा.
शूर्पणखेचे नाशिक कर्ण छेदोनी केले निरूपण. तिने मी व्हावया उत्तीर्ण करीन हरण श्रीराम कांता. सीता सौंदर्याची थोरी मज पाहता चराचरी. ती समान नाही दुसरी परम सुंदरी श्रीराम प्रिया. सीता लावण्ये मंजिरी उमा उमा रमान पवेसरी. माझ्या अंतरंगीची नारी तिची नकाग्रे खद्दोत. मुखे मंदोदरी जाण नहे तिच्या अंगुष्ठा समान. तिचे मी करू पाय हरण तरी साह्यापन मज व्हावे. तुझ पासे विचित्र गती धरू जाणसी नाना एकती. स्वर्ण मर्गाची आकृती धरून सीते प्रती त्वा जावे. सीता सांडोनी पंचवटी स्वर्ण मर्गवधार्थ दृष्टी. राम दावेल पाठोपाठी ऐसी गोष्टी साधावे. दुरीने ओनिया राघव हाक मारावी आतिया पूर्व. लक्ष्मणा वेगी धाव धाव पाव हेही लागव साधावे. मारीचा तू माझा निजमंत्री तुझी मी जाणे आगा थोरी. तू मज झाली सहकारी मी चराचरी निज विजय. सीताहरणी मी अति अर्थ तरी अर्थ पुरवावया तू समर्थ. माझे पुरवावे मनोरथ करत कार्यार्थ साधावा. तू साह्ये झालिया संपूर्ण देवदानव दैते गण. जुनो शके मी रावण तेथे श्रीराम कोण बापुडे. तरी पर्णकुटिका सांडून त्वा नेलिया राम लक्ष्मण. मागे मी करीन सीता हरणा मग नको कोण मन मज सके. मने राहू ग्रासी चंद्रकळा तैसी हरिण जनक बाळा. मारी साह्याचा सोळा मी कळीकाळा नाटोपे. ऐकता श्रीरामाचे नाव मारीचाचा दचकला जीव. विसरला वाग्वैभवा भयोद्भव निवार. वनाला रघुनंदना ऐकता मारीच ब्रह्म भ्रांत मन. तोंडीचे पाणी गेले पळून मूर्छा पण तो पडिला. नाव ऐकोनी रघुनाथा मारीचा प्राण अवस्था. मग बोलणे चालणे खुंटली वार्ता तेने लंकानाथा आश्चर्य. मारीच महावीर सुर रणा माझी रंगधीर.
ही दुध्या माझी मुख्य झुंज योधा माझी मुख्य झुंजार विचार समुद्र पै मारीच. भय ओढवल्या थोर मज मारीचा धार याचे निबळे म्या सुरासुर चराचर जिंकिले. कार्य मांडिल्या ती अवघड समूळ साधी अर्थ गुड तैसाची निद्रा योधा दृढ विचार प्रौढ विवेकी. धाव फार न लागता केवळ श्रीराम नाम ऐकता. मारीचा स्मरणावस्था भय कंपता का झाली. श्रवणी ऐकता श्री रघुनंदन दाके चेतना गेली पळून. निर्जीव बासे प्रेतवन प्राणस्प्रण पळाले. जैसा जडमुड पाषाण तैसा मारीच मूर्छापन त्यासी वेगी दशानन. सावधान स्वीकरी मारीचा स्पुसे लंकानाथ न लागता घाव ना घात. नाव ऐकता श्री रघुनाथ मूर्छा मरणांत काली. मग मारीच होनी सावधान रावणासी घाली लोटांगण श्रीरामासी रुदपन सर्वतापन्न करावे. क्षोभलिया श्रीरामचंद्र सैसैने सबंधू सुपुत्र सप्रधान निशाचर तुझ सहित निर्दाळिला. सहित सैने चौदा सहस्र जैसे वदिले त्रिशराखर तैसे तुम्हासी समग्र. बाणी रघुवीरा वदिल पै सुटल्या श्रीरामाचा वान तुम्हा माझी निवारील कोण राक्षस कुळाचे निर्दळन न लागता क्षण तो करील. तरी तुझे सुबुद्धीचे हरण कोणी क्रूरे केली संपूर्ण. सद्बुद्धीचे हरण कोणे क्रूरे केली संपूर्ण. जे श्रीरामाचे दार हरण केवी आपणा करवेल. शेष मातीचा निजमणी आणू शकेल सांग कोणी तेवी सीतारी श्रीरामा पासोनी केई आमचे नि आणवी. सूर्यवंशाची प्रभावळी हरुण शके महाबळी तेवी श्रीरामा वेगळी. जनक बाळी न करवे पै आम्हा. जैसी श्रवंगी जडली योमा वेगळी न करवे निळिमा तेवी सीता वेगळी श्रीरामा सर्वता मान करवे. ऐसे करिता सीता हरण आम्हा तुम्हा आले गा मरण. सकळ कुळाचे निर्दळन होईल जाण लंकेशा.
नकटी होवनी आधी सैनेसी खरू दिला युती, तरी शूर्पणखेची मूढबुद्धी ऐकता त्रिशुद्धी निमशल. सहस्त्रबाहू गर्वे करी ऋषीची धेनू बळे हरी, त्या ते ब्रह्मचारी मारे क्षणा माझा रे ससैने. करिता परदारा हरण अवश्य आम्हाले मरण, म्हणोनी मारीच रावण चरण धरी तव रावण क्षोभला. दोघे मानसे वनवासी नाही सै सैने सैने सामुग्री त्यासी, त्याचे भय मज दाविसी, तरी तू झालासी नपुसंक. तू तो बळिष्ट संपूर्ण ते काय झाली अंगवन, होता श्रीराम नाम स्मरण कंपायमान का होसी. मी तव रावण दुर्धर बंदी घातले ग्रह सुरवर, श्रीराम बापुडे की मात्र त्याचे भय थोर सांगसी. म्या जिंकल्या थोर थोर धुरा तेथे कोण पाड श्रीरामचंद्रा, धाकुटाही निशाचरा धरी धीर पुरा मारीचा तो. ऐकोनी रावणाचे वचन मारी झाला हर्षवदन, रावणा न धरी गर्वाभिमान. पूर्ण कथन अवधारी. तुझ्या ऐसा लंकानाथा मज पूर्वी बळदर्प होता, जे बाळ मानोनी रघुनाथा त्याच्या विघाता करू गेलो. अंगी नागायुक्त बळ श्रीराम सगळे गिळीन बाळ, विश्वामित्रादी ऋषी सगळ मारोनी तत्काळ भक्षिण. ऐसे धरोनी हा आश्रमी घेतली धाव. तव निशंक धनुर्वाडा रागो बाण लागो अनिवार. मारीच सुबाहू महावीर सवे निदडे निशाचर. मारू जाता श्री रघुवीर बाण दुर्धर सुटले. राक्षस देखो न्या कुर क्रूर डळमळीला डळमळीना श्रीरामचंद्र सुटला बाणाचा महापुर. वीरे वीर खोचले माझा मुदगल केला कुट, सुबाहूचे ओढण केले पिट. वीर पाडले उद्भट ऐसा रण सुबट वीर श्रीराम. श्रीरामे बाण सोडिला ती धारा, तो म्या तोडिला खर्गधारा.
भ भलाने सुबाहू केला पुरा मज पिसारा लागला. पिसारा लागला ब्रह्मांडे तेने डोळाली झापडे. अंगी भोंडी अशुद्ध नाकी तोंडी बळे मुरकुंडे हाता वळे मुरकुंडे हात पाय. बाण पिसाऱ्याचा दुर्धर वारा घाये उडविले अंबारा. शतयोजने समुद्र तीरा मूर्छापन पुरा पडिलो. वटारिले नेत्रवाट घरघरती वाजे कंठ. धाके दुख दुखितसे पोट पराण संकट मजाले. अर्धोन्मिलित झाले नयन प्राण झाला ती सुलीन. शरीर झाले अचेतना बाणार्ध खंडे मरण मजाले. उरला होता ऐसा आयुष्य कन तेने मी झालो सावधान. गाये गेली अंगवन धैर्य संपूर्ण पळाले. श्रीराम बाणाचा भेदरा थोर लागला दसरा. सर्वत्र देखोनी श्रीरामचंद्रा चराचरा माझारी. चिरकृष्णांजनांबर जटा मुकुट धनुर्धर. देखणे वृक्षो वृक्षी श्रीरामचंद्र. प्रळय रुद्र मारक भयभीत चकित दृष्टी. श्रीराम देखे कोट्यान कोटी. श्रीराम हे सृष्टी धाक पोटी बाणाचा. पक्षी सावजवनी फडके श्रीराम म्हणून मी वचके. लहान थोर जे जे देखे ते ते श्रीराम देखे धगधगित. देखता वृक्षाची दाटी श्रीरामची देखे दृष्टी. दाखे गजबजली पोटी आयसे श्रीरामी पाठी पुरविली. स्वप्नाची परिपाटी श्रीराम देखे दृष्टी. श्रीरामाचा धाक पोटी श्रीरामे पाठी पुरविले. श्रीराम बाणाचा पिसारा तेने ऐसी लाविला दर भेदरा. तरी विरोधिता श्रीरामचंद्रा उरे निशाचरा उरे नाम. श्रीराम धाक मज मानसी त्या मज धाडिता रामापासी. जीव जाईल देखता त्यासी निच्छेसी रावणा. रणारकारादी वर्ण जल्पा ऐकता मजला थोर कंप.
श्रीराम नामाचा लाभ तेने संकम सकंप सर्वदा. श्रीरामाच्या पूर्वार्ध बाणे जीव वाचलो दैवगुणे, आता त्यापाशी जाणे ते तो मज प्राणी सोडिना. जे मन मागे विधिला बाण ते रामा होते बाळपण, आता तारुणे संपूर्ण गाये प्राण गेल. देखताची श्री रघुनाथ माझे जीवित्वाचा अंत, मी सर्वता नवचे तेथ त्रिसत्ते सत्ते महाद्व्या. ऐसे सांगोनी रावणासी मारीच रडे उक्सा बुक्से. मग रावणे धरोनी पोटीसी काय त्यासी बोलत, मनुष्य खाजुके आमासी त्या रामा ते तुका भिसी. सीता साधावया मजसी अर्ध राज्यासी देईना. जैसारा जैसारा माझा ज्येष्ठ कुमरू त्यावनी करीन राजधरू. तुझ मी देईन छत्र चामरू सैने संभारू गजवाजी. सांडी रामभयाची दुःख दुःख अर्ध राजे देईन देख, निदळा होईन शंक माझी भाग तू घे. तरी मेल्या मागे पिंडदान ते बक्षिती कागस्वान, श्रीरामे घेतलिया माझा प्राण. राज्य कोण भोगिला तुझी बुद्धी ऐकता जाण, मारीच ना रावण ऐसे करील श्रीराम बाण. कुळ निर्दळन राक्षसा नकटीची केवळ दुर्बुद्धी तिने बेदिले तुझे बुद्धी. परदारा हरण विधी करीतो त्रिशुद्धी महामूर्ख. देखता नकटीचा मुखवटा तत्काळ बुद्धी सोयल पालट. झालासी प परदार लंपट शटनष्ट महापापी. होता नकटीचे दर्शन निमाला त्रिशरा खर दूषण. आता निर्दाळावया रावण नकटे वदन आणिले. सैवारी वरावया सीते ते धनुष्य वाता ती स्वार्थे. धनुष्य न उचलता तुते ते श्रीरामे भंगिले. ते काय झाली अंगवन काना केले सीताहरण. सभेसी झाले काळे वदन घेऊनी प्राण पळालासी. तू पळसी विराधा भेने तो श्रीरामे मारिना मारिला न लागता क्षण. तेथे तू बापुडे रावण मश कोण संग्रामी. शूर्पणखेची दुष्ट बुद्धी श्रीराम दारा हरण विद्ये बाणी दाई मस्तके छेदी तेने त्रिशुद्धी निमशिला. स्वामीची वासना पुरविता संवादी मिळतील भूत. परेस यथार्थ धर्म परमार्थ सांगताप्त दुर्लभ. ऐक बापा लंकानाथा म्या सांगितले यथार्थता. हे जे न माने तुझ्या चित्ता ते माझी कथा उदारी. होता श्रीराम दर्शन तत्काळ जाईल माझा प्राण. येथे मिनवचे वाहिलियान तेने रावण क्षोभला. श्रीराम तुझा घेईल प्राण तरी मी मारिता राखेल कोण. वर्मी खोचला रावण तुझे निर्दळ माझेनी. आज्ञा भंगो नरेंद्र नरेंद्र राजाज्ञेचे उल्लंघन करिता राय करावे हनन संते संदेह जाण न करावा. सेवक मोडी स्वामीचे वचन यदर्थ शास्त्रार्थी विधान सेवकासी करावे हनन हे तुझे मुख्य मरण माझेनी. श्रीराम मानव रंक तापसी त्याचे भय मज दाविसी तो मी गिळीन एका घासी लक्ष्मणासी समवेत. मी तव क्षोभल्या रावण धाके निमती राम लक्ष्मण मग सीतेचे पाणीग्रहण मी करेन प्रतापे. मारीचाचा करावया घात कोपे खवळला लंकाना तो मारीच पडला विचारात. उभयथता मृत्यू मजाला. आता पंचवटीयात अवश्य वदिल श्री रघुनाथ. जाता पंचवटीयात अवश्य वदिल श्री रघुनाथ. आणि ते तेथे न वचता अनर्थ लंकानाथ वदिल. रावणाचे हस्ते मरण ते मज झाले अधपतन. आणि लागता श्रीरामाचा बाण करत कल्याण मोजतेने. अति दुर्धर श्रीराम बाण घावे वारील जन्म मरण. ज्यासी लागे तो सुख संपन्न करत कल्याण रामबाणे. ऐसे विचारोनी चित्ता मारीच म्हणे लंकानाथा बोललो श्रीराम भयाची वार्ता. तुझ्या पुरुषार्था पाहवया करावया श्रीरामा शिरण तुझी कैसी अंगवन तू तो अति पुरुषार्थी रावण.
तरी साह्य पूर्ण मी तुझ. हरावया श्रीराम कांता सर्वेसे चिंजीविता निमेषे परलोभोनी सीता मर्गवे सता वैभवे. ऐसे ऐको निमारीच वचन सुकावला दशानन. मग धावोनी दिदले आलिंगना आणि कंठभरण अर्पिले. ऐसा दोघी करुण गुजगोष्ठी मग बैसोनी रथ पृष्ठी. ठाकूनी आले पंचवटी श्रीराम जगजेठी जेठाये. मागे ठेवनी सारथी रथ दोघे आले वनात. मग मारीचासी म्हणे लंकानाथ करत कार्यार्थ साधावा. कामी कमनीये मर्ग रूपता धरोनी सवेग बसाता रूपता धरोनी सवेग प्रलोभोनी सीता दुरी न्यावे श्री रघुनाथा सौमित्र भ्राता त्या समवेत. येता देखोनी राम बाणासी अदृश्य व्हावे लागवेसी तो मी हरिण जानकीसी. मग लंकेसी जाऊ दोघे. ऐसे आप्तत्वे सांगोनी गोष्टी हरिके त्याची पाती थापटी. परम प्रीती धरोनी पोटी पंचवटी प्रवेशले. करिता जानकी हरणा दाखती मारीचानी रावण. एका जनार्दना शरण कथा विंदान अवदाराम. पुढील श्रीराम चरित्र अतिगुह्य आणि विचित्र श्रवणे पातकी होती पवित्र. सिद्धचिन्मात्र श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरे. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अरण्यकांडे का कार्तिकाय मारीच रावण पंचवटी गमनम नाम त्रयोदशोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्री राम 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 जय राम जय जय राम. हरे हरे हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम. शांती शांती शांती.